नमस्कार मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण shikshak Bharti दोन हजार पंचवीस याबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तसेच कंत्राटी शिक्षक भरती याबाबतची पण महत्त्वपूर्ण अपडेट या ठिकाणी जाहीर झालेली आहे. ह्या दोन्ही अपडेट जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरतीला सुरुवात या ठिकाणी लवकरच केल्या जाणार आहे. तर बघा संपूर्ण माहिती कशा प्रकारची आहे. तर जाहिराती नोंदवण्यासाठी वीस फरवरीपर्यंत मुदत, पवित्र पोर्टलवरून शिक्षक भरती. लक्षात ठेवा, जाहिराती नोंदविण्यासाठी वीस फरवरीपर्यंत मुदत. तर ही मुदत कोणासाठी आहे बघून घ्या. राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये पवित्र पोर्टल संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षण शिक्षक पदभरतीसाठी जाहिराती प्रसिद्ध करण्यासाठी वीस फरवरीपर्यंत मुदत देण्यात आली आहे. तर पवित्र पोर्टलवर जाहिराती प्रसिद्ध करण्यासाठी वीस फरवरीपर्यंत मुदत या ठिकाणी देण्यात आलेली आहे. म्हणजे वीस फरवरीपर्यंत या ठिकाणी जाहिराती प्रसिद्ध कराव्या. म्हणजे तर या ज्या जाहिराती आहे राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था आणि खाजगी संस्थांना यामध्ये प्रकाशित करावी लागेल, द्यावी लागेल. तर शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसचे ऑनलाईन पद्धतीने आयोजन करण्यात आले होते. ऑनलाईन चाचणी फेब्रुवारी ते तीन मार्च दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये घेण्यात आली होती. या चाचणीसाठी दोन लाख एकोणचाळीस हजार सातशे तीस उमेदवारांनी नोंदणी केली होती. त्यापेक्षा दोन लाख सोळा हजार चारशे त्रेचाळीस उमेदवार चाचणीत प्रविष्ट झाले. त्यापैकी एक लाख त्रेसष्ट हजार एकसष्ट उमेदवार स्वप्रमाणपत्र पूर्ण केले आहेत. लक्षात ठेवा, एक लाख त्रेसष्ट हजार एकसष्ट उमेदवारांनी या ठिकाणी स्वप्रमाणपत्र आपले पूर्ण केलेले आहे. तर आता दुसऱ्या टप्प्यातील शिक्षकाच्या रिक्त पदाच्या जाहिरातीसाठी वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पोर्टलवर सर्व व्यवस्थापनांना सुविधा देण्यात आली आहे. आतापर्यंत राज्यातील सहाशे एकोणीस संस्थांनी विविध माध्यमातून सातशे एकाहत्तर जाहिरातीची प्रक्रिया सुरू केली. म्हणजे व्यवस्थापनाने आपली जाहिरात या ठिकाणी द्यायला सुरुवात केलेली आहे. तसेच शाळातील शिक्षकांची रिक्त पदे भरण्यासाठी पवित्र पोर्टलवर जाहिराती देण्याची कार्यवाही करावी. पवित्र पोर्टलवर जाहिरात देण्यासाठी संकेतस्थळाला भेट द्यावी. शैक्षणिक संस्थांना पदभरतीबाबत जाहिरात देण्यासाठी काही अडचणी असल्यास ई मेलवर संपर्क साधावा लागणार आहे. तर लक्षात ठेवायचं, वीस फरवरीपर्यंत शिक्षण संस्थांना पोर्टलवर जाहिराती प्रसिद्ध करण्यासाठी मुदत देण्यात आलेली आहे. तर यांची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर विद्यार्थ्याला या ठिकाणी कार्यवाही करावी लागेल. तर दुसरी आणि महत्त्वाची अपडेट आहे कंत्राटी शिक्षक भरतीबाबतची. तर बघा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत डी एड बी एड अर्हताधारक बेरोजगार उमेदवार यांना कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्याबाबतचा शासन निर्णय अधिक्रमित करण्याबाबत जी आर पाहिलेला होता मागच्या वर्षी, ज्यामध्ये दहा किंवा दहापेक्षा कमी विद्यार्थी संख्या असेल त्यामध्ये डी एड बी एड धारक हे नियुक्त केला जाऊ शकते आणि त्यांना पंधरा हजार रुपये मानधन दिल्या जाणार आहे, असा जी आर आलेला होता आणि काही जिल्ह्यामध्ये याची भरती पण झालेली आहे. पण आता हा जो जी आर आहे हा पूर्णपणे रद्द करण्यात आलेला आहे. आता कुठल्याही प्रकारची कंत्राटी शिक्षक भरती हे होणार नाही आहे. ठीक आहे, संपूर्ण जी आर या ठिकाणी यांनी प्रसिद्ध केलेला आहे. तर लक्षात ठेवायचं, विद्यार्थ्यांसाठी सध्या कुठल्याही प्रकारची अपडेट यायची आहे, फक्त वीस फरवरीपर्यंत शैक्षणिक संस्थांनाच या ठिकाणी आपले जाहिराती प्रसिद्ध करायचे आहे. हे यांच्या जाहिराती प्रसिद्ध झाल्यानंतर विद्यार्थ्याला या ठिकाणी आपला अपडेट द्यावं लागेल. शिक्षकाची कंत्राटी पदभरती ही आता पूर्णपणे रद्द करण्यात आलेली आहे. आता जी आर या ठिकाणी काल प्रसिद्ध केलेली आहे. आता कुठल्याही प्रकारची संस्थेवर कंत्राटी पदभरती या ठिकाणी केल्या जाणार नाही आहे. हे दोन्ही अपडेट खूप महत्त्वाचे होते. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.